शारदीय नवरात्र उत्सवाच्या दुसऱ्या माळेला मंगळवारी कोल्हापुरातील श्री करवीर निवासिनी अंबाबाईची श्री बगला माता रूपात पूजा बांधण्यात आली. अमृत समुद्रातील मणिमंडपाच्या रत्नखचित वेदावरील सिंहासनावर बसलेली पीतवर्णाची पिवळी वस्त्रे व अलंकार धारण केलेली, एक हाती शत्रूची जीभ व एका हाती गदा धारण केलेली असे या देवीचे स्वरूप आहे. एकदा सत्ययुगात सकल ब्रह्मांडात मोठे वादळ उत्पात माजत होते, तेव्हा हे अरिष्ट थांबवण्यासाठी भगवान विष्णूने सौराष्ट्रातील हरित तीर्थाकाठी श्रीदेवीची उपासना केली असता श्री विष्णूंच्या चैत्र शुद्ध अष्टमीला या देवीची निर्मिती झाली.
जोशी नितीन सागवडेकर यांनी बांधली.
ही आठवी महाविद्या असून मृत्युंजय हिचा सदाशिव आहे. ही स्त्रीकुलातील देवता दक्षिणाय पीठस्थ आहे.